नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे पंचवीस हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी. आवक आहे सातशे एकोणपन्नास क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर. आवक आहे चार हजार तीनशे सत्तर क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे दहा हजार आठशे एकोणसाठ क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे एक हजार आठ क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन हजार दोनशे चौदा क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये.